Digras तालुक्यातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद आणि Bajrang dal या संघटनांवर अलीकडच्या काळात सोशल मीडियावर तसेच काही माध्यमांद्वारे खोटे आरोप करण्यात आले आहेत. या आरोपांचा निषेध करण्यासाठी संबंधित संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयात जाऊन निवेदन सादर केले. हे निवेदन मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्याकडे तहसीलदारामार्फत पाठवण्यात आले. निवेदनात कार्यकर्त्यांनी म्हटले की, अलीकडे काही समाजमाध्यमांवर आणि वृत्तपत्रांमधून दिग्रस येथील शेतकरी व गोपालकांची जनावरे जबरदस्तीने पकडून पोलीस ठाण्यात जमा केल्याचा खोटा आरोप करण्यात आला आहे. या अफवांमुळे दिग्रस येथील बैल बाजारही बंद झाल्याची चुकीची माहिती पसरवली जात आहे. त्यामुळे संघटनांची समाजात बदनामी होत असून जनतेत चुकीचा संदेश जात आहे, असा कार्यकर्त्यांचा आरोप आहे. निवेदनात स्पष्ट करण्यात आले की, संघटनांनी कधीही कोणावर जबरदस्ती केलेली नाही आणि पोलीस ठाण्यात अशा कोणत्याही प्रकारची तक्रार दाखल झालेली नाही. काही गोवंश कत्तल करणाऱ्या व्यापारी आणि व्यावसायिक यांनी संगनमत करून अशिक्षित गोपालकांना चुकीची माहिती दिली आणि संघटनांची प्रतिमा मलिन केल्याचा आरोपही निवेदनात करण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर निवेदनकर्त्यांनी प्रशासनाकडे मागणी केली की, समाजात पसरवल्या जाणाऱ्या खोट्या माहितीची सखोल चौकशी करण्यात यावी व संबंधित व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसेच समाजात तेढ निर्माण करणाऱ्या आर्थिक स्रोतांचीही तपासणी करण्यात यावी. या प्रसंगी संजय शर्मा, ॲडव्होकेट विक्रम जाधव, मनोज राठोड, मनोज सरवैया, संदीप झाडे, डॉक्टर विवेक भास्करवार, मोहन राठोड, पवन मिश्रा यांच्यासह अनेक कार्यकर्ते तहसील कार्यालयात उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.